आत्मवंदन ऋताताई. जेव्हा तुम्ही सुरुवातीला सांगितलं की स्पाईनमधून आई वडिलांचे आशीर्वाद आपल्या सरळ बसा आणि तिथून ते पास होत आहेत, खूप असं गदगदून आलं, इतकं रडली मी, इतकं रडायला डोळ्यातून आसवं खूप गळत होते. आणि म्हणजे सगळेच सासूबाई, आई, वडील सगळ्यांचेच असे जाणवत होतं की ते आपल्याला खूप भरभरून आशीर्वाद देत आहेत. आणि एक असं छान तुम्ही म्हणजे छान होणार आहे सगळं असं असं जाणवत होतं काहीतरी. आणि खूप नंतर आपण जेव्हा क्षमा मागायला सांगितली तेव्हा पण खूप खूप रडायला येत होतं. म्हणजे पण आता असं जाणवतं की आपण त्या काळ आपल्या तरुण वयात कळत न कळत खूप चुका करतो, त्याचं आपल्याला कुठेतरी अपराधी पण आलेलं असतं. आणि आज ते त्या तुमच्या या मार्गातून आपण त्यांची क्षमा मागितली, अशी तर आपण खूप मागतो, पण आज परत एकदा मागायला मिळाली ना, खूप हलकं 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 वाटतंय. मनावरचं अनेक वर्षानुवर्षांचं दडपण कमी झाल्यासारखं वाटतं, खूप छान वाटतंय. आणि आज बॉडी पण खूप लाईट वेट वाटते, एकदम असं जडत्व अजिबात वाटत नाहीये. खूप छान वाटतंय ताई. खूप खूप तुमचे आभार आणि खूप खूप प्रेम तुम्हाला. धन्यवाद.
ताई, मी व्यक्त होऊ का?
अवश्य ताई, स्वागत आहे. धन्यवाद प्राची ताई. बोला ताई. नमस्कार.
नमस्कार ऋताताई आणि अनघाताई. आजचं जे पहिल्यांदा पितरांना जो नमस्कार आणि त्यांची क्षमा याचना घेतली, ते करत असताना डोळ्यातनं पाणी येत होतं आणि सगळ्यांना ज्यांच्याविषयी बोला म्हणजे कृतज्ञता आहे किंवा ज्यांचे आशीर्वाद हवेत असे सगळ्यांचे चेहरे डोळ्यापुढे आले. आणि आज एकादशी आहे, तर आज तिथीने माझ्या सासऱ्यांचा पक्ष असतो, त्यामुळे त्यांच्यासाठी आज मी मनातल्या मनात प्रार्थना केली. उद्या श्राद्ध करणार म्हणजे आहे उद्या पक्ष, त्यामुळे आजच ते करता याचा मला खूप बरं वाटलं. आणि सगळ्या क्रिया जेव्हा घेतात त्यावेळेला त्या आतून फील करतो आपण. आणि आजूबाजूची जी परिस्थिती आहे, जेव्हापासून मी जॉईन केलंय, ती इतकी पूरक होत चालली आहे दिवसेंदिवस की आपल्याला असं वाटतं की हे कसं घडेल, पण ते आपोआप घडतंय. आणि सगळ्यातनं आपण पुढे पुढे जातोय कळतंय आणि मन शांत होतंय. खूप खूप मनातनं म्हणजे व्यक्त करणं खूप जड जातं. ह्या सगळे आपण जेव्हा एवढ्या चांगल्या क्रिया करतो त्याच्यानंतर त्याच्यातनं बाहेर येऊन आपण व्यक्त होऊ तर ते थोडं जड जातं. पण आज मी ते केलंच, म्हणलं नाही आज सांगायलाच पाहिजे आपल्याला हे आणि त्यातनं बाहेर आलं पाहिजे. खूप खूप मनापासनं धन्यवाद ताई तुम्हाला दोघींना, आणि तुमच्यामुळे ह्या मार्गात येऊ शकलो आणि देवानी आम्हाला आणलं. अजून एक थोडंसं सांगते की एक 1.5 महिन्यापूर्वी मी 11 मारुती, समर्थांचे 11 मारुती खूप दिवसापासून घोकत होतो आम्ही की जाऊ जाऊ, आणि तिथे जाऊन आलो आणि नंतर मी ह्या ध्यानात आले असं मला वाटतं. आणि अगदी म्हणजे काय त्याला काय म्हणावं हे सांगता येत नाही मला शब्दामध्ये. हेमाताईंनी त्यांचं म्हणजे हा वर्गाचं स्टेटसवर ठेवलेलं होतं. एका क्षणात मी त्यांना फोन करून त्यांना म्हणलं की हे कुठलं ध्यान आहे. त्यांनी मला रोहिणीताईंचा नंबर दिला आणि त्यांच्याशी बोलले आणि मी दुसऱ्या दिवशी काही नसताना जॉईन झाले. म्हणजे मला मारुतीरायांनीच इथे आणून सोडलं असं मी तुमच्यापर्यंत असं मला वाटतं. धन्यवाद ताई, ऋताताई आणि अनघाताई, खूप मनापासनं आत्मवंदन.
हृदयापासून धन्यवाद ताई, खूप छान बोललात आपण, डोळ्यातनं पाणी आलं.
मलाही तसंच होतं, रोजच डोळे भरतात, काय होतं माहित नाही.
हेमाताई.
म्हणजे इतकं डोळ्यात पाणी येतं की आपण आपल्याला कसं आपण इथपर्यंत आलो असं वाटतं. आणि प्रत्येक वेळेला मला रामच समोर असतात. काही आपण जेव्हा कुठल्याही क्रिया घेतो त्यावेळेला राम, लक्ष्मण, सीता आणि त्यांच्या समोर थोड्या अंतरानंतर मारुतीराया दिसतात. गोंदवल्याचं जे थोरले श्रीराम मंदिर आहे ना, ते डोळ्यापुढे असतं माझ्या.
छान, छान अनुभव. हेमाताईंच्या एका म्हणजे हेमाताईंनी आपलं स्टेटस ठेवलं आणि सुख
मला थोडं एक सांगायचंय, गणपतीच्या दिवसात मी पडले. म्हणजे बाहेर गॅलरीत चालले होते, पाऊस यायला लागला म्हणून कपडे आणायला गॅलरीत चालले होते. संध्याकाळची वेळ होती, रात्रीची 7:30 7:45 वाजले होते. आणि त्या पायरीवर एक दगड होता, म्हणजे वरवंटाच होता. त्या वरवंट्यावर माझा पाय पडून मी घसरून पडले. ऐकायला येतंय माझं? हॅलो, ऐकायला येतंय?
माऊली बोला. येतंय येतंय ताई.
येते येते.
येते येते, ऐकायला येते.
त्या वरवंट्यावरून माझे पाय घसरून खाली पडले, तर माझा पूर्ण पाय असा दुमडला गेला. मला लागलं खूप, उठायला पण खूप त्रास झाला. 2-3 दिवस खूप त्रास होत होता. माझ्या मनात थोडासा विचार आला, की मी सकाळीच मारुतीरायाला प्रार्थना केली क्लासमध्ये, की पाय माझे मजबूत झालेत, पाय माझे चांगले आहेत आणि का बरं असं झालं असेल? पण नंतर मग थोडासा मला 2 तासा 2 तासांनी थोडंसं बरं वाटलं, पाय टेकायला लागला. मग तेव्हा कळलं की पाय फ्रॅक्चर नाहीये आपला.
मग मी मारुतीरायाला प्रार्थना केली, माफी मागितली की मारुतीराय माझं चुकलं, तूच माझा पाय चांगला म्हणजे फ्रॅक्चर होऊ दिलं नाही, थोडक्यावरच निभावलं. हेच मला सांगायचं होतं. धन्यवाद ताई.
किती गोड, किती छान.
हो.
माझी मावशी येते.
माझं वय 73 74 चालू आहे, पण फक्त मार लागला, फ्रॅक्चर वगैरे झालं नाही. नाहीतर आता थोडंसं घसरलं पाय तरी फ्रॅक्चर होतंय. त्याच्यामुळे परमेश्वराची कृपा म्हणायचं.
एवढा विश्वास ठेवणं पण फार महत्वाचं आहे.
Thank you, धन्यवाद ताई.
खूप धन्यवाद ताई. कोणाची मावशी आहे?
उज्ज्वला, उज्ज्वला सुषमा.
माझी माझी मावशी.
उज्ज्वला दरे. हो हो.
अरे वा, खूप छान.
Thank you.
बोलू का ताई? वनिता. हा नमस्कार ताई, अनघाताई. मला ना आज सकाळी ना माझ्या सासूबाईंची आठवण आली आणि जरा सकाळी माझे डोळे भरून आले. मी सकाळीच माफी मागितली आणि अधूनमधून माफी मागणं चालूच आहे, पण आज ना ध्यानामध्ये अतिशय सुंदररित्या म्हणजे मी आई वडिलांची आणि सासूबाई सासऱ्यांची सगळ्यांची माफी पण मागितली आणि खूप असं मला छान वाटलं आज. म्हणजे डोळे माझे खरंच भरून आले. ज्या बारीक सारीक कळत नकळतपणे आपण चुका करतो, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप क्षमा
काकू व्हिडिओ ऑन करा, व्हिडिओ ऑन करा.
व्हिडिओ
मागितली दोघांची. आणि आज अतिशय सुंदर आणि डीप ध्यान झालं ताई.
आपल्या व्हिडिओ
खूप खूप कृपा तुमची ताई.
ताई, व्हिडिओ
खूप खूप धन्यवाद.
व्हिडिओ सुरू करा. नाही आपण.
तुमचा व्हिडिओ बंद आहे ताई.
अरे बापरे, हो काय? अगो बाई, माझं लक्षच नव्हतं, सॉरी. ताई, त्या भावना पोचल्या आणि आज खरंच खूप समाधान वाटलं ताई. खूप खूप धन्यवाद दोघींनाही. आणि अजून एक सांगते ताई, बोलू का मी? हॅलो ऋताताई आणि अनघाताई.
ताई.
म्हणजे ही जी अहम ब्रह्मास्त्री क्रिया चालू झाल्यापासून ना मला हा अनुभव खूप शेअर करायचा की मध्ये 2 महिन्यापूर्वी मी बोलले होते तुम्हाला की अतिशय मला बॅक पेन आणखीन पाय वगैरे खूप दुखत होते ना, पण ह्या त्यानंतर
प्लीज ताई, व्हिडिओ सुरू करा आधी.
असं असं काय होतं?
मग बोला. आता बोला.
खूप तर मला त्या गणपतीच्या वगैरे दरम्यान ना त्याच्या आधी ना मला असं वाटत होतं की आपल्याला हे सगळं करायला जमेल की नाही, म्हणजे एवढा माझा कॉन्फिडन्स नव्हता. पण ह्या क्रियेने आणखीन अहम ब्रह्मास्त्री क्रियेने आणि मारुतीरायाने एवढी कृपा केली, माझी स्मरणशक्ती पण आता चांगली झाली. कुठल्याही प्रकारे मला म्हणजे मी जे लिस्ट काढायची ना सगळ्या ह्याची कामाची वगैरे, तर आपोआप मला ते स्मरण देत होते. अनेक अनेक गोष्टींचं मला स्मरण होत होतं आणि अतिशय मी एनर्जेटिक आणि भरपूर काम केलं.
आणि मला खूप समाधान पण वाटलं आणि सतत सतत मी त्या चांगल्या ऊर्जेमध्ये होते. आणि म्हणून माझ्या गणपतीचं जे काय 7 दिवसाची जी सेवा होती ना, ती अतिशय आनंदाने समाधानाने झाली ताई. आणि याचं श्रेय तुम्हाला दोघींना आणि मारुतीरायांना देते. खूप खूप धन्यवाद ताई.
खूप धन्यवाद माऊली. याचं श्रेय सगळं मारुतीरायांना आहे. मी पोस्टमन आहे फक्त इथली. खूप धन्यवाद. अजून
वृषाली ताईंना
बोलू का ताई?
संपलं.
बोलायचं. वृषाली.
बोला बोला बोला. नाही, नमस्कार.
आत्मवंदन ऋताताई आणि अनघाताई. मी थोडं लिहून काढलंय माझ्या मनातले भाव, म्हणजे सगळे त्याच्यातून येतील असं म्हणून मी सरळ लिहूनच काढले, काय राहायला नको. बरंचसं लिहून काढलंय मला जे वाटतं ते. आत्मवंदन ताई, आपल्या अहम ब्रह्मस्मी या ध्यानाबाबत मला काही आज सांगायचंय. सदर ध्यान हे सद्गुरु कृपेने आपणा सर्वांना मिळालेला हा दैवी प्रसाद आहे असं मला मनापासून वाटतंय. या ध्यानातून आपल्याला मिळणारी ऊर्जा ही बाबाजींच्या कृपेने येणारी दैवी ऊर्जा आहे. तिचा लाभ सर्वांना मिळतोय. आपल्याला होणाऱ्या वेगवेगळ्या व्याधींवर ऋताताई आणि अनघाताई या माध्यमातून ऊर्जा देऊन सर्वांना ईश्वराच्या कृपेने निरोगी आयुष्य मिळावे म्हणून रोजच स्वतःचा अमूल्य वेळ खर्च करून आपल्या सर्वांसाठी दैवी कृपेचं दालन या त्या उघडून देत आहेत. सर्वांना याचा लाभ मिळावा म्हणून ताई नेहमीच कार्यरत असतात. स्वतःची वैयक्तिक कामं बाजूला ठेवून दुसऱ्यांच्या जीवनात आनंदाची फुलबाग फुलवणाऱ्या या दोन्ही माऊली या फुलराण्याच आहेत. या ध्यानातून खूपच आंतरिक ऊर्जा मिळत असते. दिवसभर मनाला प्रसन्न वाटतं. मनातली नकारात्मकता निघून जाते. सतत मारुतीरायाचं रूप डोळ्यासमोर येतं आणि सदर ध्यान हे मनाला खूप पोषण देणारे आहे हे सतत जाणवतं. त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं मनापासून वाटतं. या ध्यानामुळे नामस्मरणाची गतीही वाढलेली आहे हे सतत जाणवतं. मनाला खूप हलकं वाटतं. विचार मनातून नाहीसे होत जातात. पायासाठी तर मला या ध्यानाचा खूपच उपयोग झाला. पायासाठी मी खूप ट्रीटमेंट घेतल्या, परंतु आता या रोजच्या ध्यान साधनेमुळे मला खूपच फरक पडतोय हे सतत जाणवतं. पूर्वजांचेही आशीर्वाद या ध्यानातून आपल्याला सतत मिळत आहेत हे जाणवतं. धन्यवाद ऋताताई आणि अनघाताई. धन्यवाद माऊली.
खूप सुंदर लिहिलं वृषालीताई. खूप छान.
<laughs>
Thank you very much. Masters, कुणाला बोलायचंय का की मी आपला निरोप घेऊ?
ऋताताई, खूप छान ध्यान झालं आजचं. खूप सारे निरोप मिळाले. जेव्हा सगळ्यात पहिले तुम्ही बोलले की काहीतरी निघून जाते का, तर ते असे ना मला 6-7 उंदीर मामा दिसले जे निघून जात होते. पण म्हणजे मी उंदीर मामाला निगेटिव्हिटी नाही म्हणणार, because ते गणपती बाप्पाचं वाहन आहे आणि it was a good की मला ते दिसले. हे छान होते ते गोड असे छोटे छोटे बेबीज पण होते त्याच्यात. आणि त्याच्यानंतर प्रत्येक ह्याच्यामध्ये मला वेगवेगळा मार्ग दिसत होता. अगेन मी जेव्हा विशुद्ध चक्रावर आणि ह्याच्यामध्ये होती, ह्या चक्रावरती होती, तेव्हा मला परत मी मारुतीरायांबरोबर त्याच जागेवर होती, परत तेवढ्याच डीपने पूर्ण शरीर थंड म्हणजे हलकं झालं होतं. आणि एक खूप विशेष गोष्ट सांगावी वाटते की ना, धैर्य मांडीत असून आणि तिचं 8-10 किलो वजन आहे ते, तर तेवढे असून सुद्धा माझे पाय हलके असतात. म्हणजे ती ती एकदम हलकी असते, म्हणजे मला जाणवत नाही ती माझ्या पायात आहे. म्हणजे हे खरंच ग्रेट आहे की ती पण स्वतः हलकी होत असेल मे बी. आता मी एवढी त्याच्यातलं माहित नाही, पण माझ्या पायाला अजिबात हे होत नाही. एकदम एंडला जेव्हा ध्यान संपत येतं तेव्हा तो थोडा रग म्हणजे खूप वेळ हे झाल्यावर त्रास होतो म्हणून ठेवलं खाली, तर पण ती पायात असते तरी मला तिचं वजन जाणवत नाही ध्यानामध्ये पूर्ण वेळ. आणि मी स्वतः आज एवढी हे झाली होती, हलकी झाली होती की मी वर आहे अशी अधांतरी आणि ती त्याच्या वर आहे असं मला जाणवत होतं. खूप सुंदर. आणि आज सगळ्यांनी वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त झाले. पण काल रात्री मी झोपली होती तेव्हा मला असंच, म्हणजे मी मोस्टली झोपायला जाते ना तेव्हा मला असं खूप असं वाटतं की आपण हे उद्या बोलावं, उद्या बोलावं. सो त्या सगळ्या तायांनी माझ्या वतीने आज व्यक्त झाले. पण मला एक खूप मस्त सेंटेन्स काल सुचलं होतं आणि मला ते बोलायचंय की आम्हाला असे 2 पोस्टमन मिळाले जे आम्हाला हवे असलेली पत्र जी हरवलेली आहेत, आम्हाला मिळाली नव्हती आतापर्यंत, ती आम्हाला बरोबर वेळेवर आणून देतात आणि आम्हाला ती बरोबर ती रीड करायला त्या त्या क्षणी मिळते. असे छान पोस्टमन मिळालेत. आणि आमच्या दुःखात त्यांच्या डोळ्यात अश्रू असतात आणि आमच्या आनंदात त्यांच्या चेहऱ्यावर हसं असतं. असे गुरु आम्हाला लाभले, आम्ही खूप ब्लेस्ड आहोत त्याच्यावर. आणि हे मी अनुभवलंय जेव्हा मला म्हणजे लास्ट टाइम लायसन नाही मिळालं तेव्हा मी जेव्हा ऋताताईंना फोन करून सांगितलं, ऋताताई मला लायसन नाही मिळालो, तर लिटरली त्यांचा आवाज एवढा म्हणजे भरलेला होता की जाणवत होतं की त्यांनाही तितकंच वाईट वाटलं.
जे की काही म्हणजे ऍक्च्युली मी ऋताताईंना पर्सनली कधीच भेटलेली नाही. फ्रँकली असं वाटत असेल आम्ही भेटलोय खूप वेळा वगैरे, पण स्टील त्या व्यक्तीला आपल्याबद्दल इतकं फील व्हावं की त्याला पण रडू आलं की मला नाही लायसन मिळालं. आणि जेव्हा मला लायसन मिळालं, you won't believe की माझ्या फोनमधून आवाज, अरे वा तुला लायसन मिळालं, इतका आनंद होता तो की तो म्हणजे जाणवत होता त्यांचा आनंद आणि दुःख आमच्याशी इतकं कनेक्टेड आहे. आमच्या आनंदात आनंद मानणारे गुरु आणि आमच्या दुःखात दुःख मानणारे गुरु आम्हाला मिळाले. आम्ही खूप ब्लेस्ड आहोत, खूपच. आणि ऋताताई खूप प्रेम आहे याच्यासाठी दोघांना. <laughs>
ममता निशब्द केलंयस. आता इथेच मी रजा मागते. खूप छान. शब्दांच्या पलीकडे बोलतेस. इथेच रजा मागते मास्टर्स. आपला दिवस खूप आनंदात, सुखात आणि सुरक्षित जाओ. जय श्रीराम. भेटूया उद्या.